मुंबईप्रमाणेच पुणे देखील वर्दळीचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील होत असते आणि याच संदर्भामध्ये म्हणजे वाहतूक कोंडीच्या दृष्टीने या ठिकाणी भुयारी मार्ग व्हावेत आणि यातून पुणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी अशी आमदार हेमंत रासने यांनी मागणी केली होती. मुख्यमंत्र्यांकडे याचा पाठपुरावा केला होता आणि अखेर या भुयारी मार्गांचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागलेला आहे. आपल्यासोबत आमदार हेमंतजी रासने आहेत. सर, काय नेमका पाठपुरावा केला होता आणि पुणेकरांची वाहतूक कोंडी दूर व्हावी यासाठी आता हा DPR जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे.
आज कसबा मतदारसंघ हा म्हणजे जुने पुणे शहर, सर्व पेठांचं शहर अशी त्याची ओळख आहे. अतिशय वर्दळीचा असणारा हा भाग, या भागातून अक्षरशः वर्षातले 6 महिने पायी चालण्याकरता सुद्धा खूप कोंडी होती. संपूर्ण सांस्कृतिक परंपरा त्या ठिकाणी जपल्या जातात, व्यापारपेठा तिथं आहेत आणि संपूर्ण 6 महिने जे आपले उत्सव असतात या असतात त्या काळात अजिबात पायीसुद्धा चालणं अशक्य होतं. अशा ठिकाणी जी वाहतूक कोंडी होती त्या वाहतूक कोंडीतून पुणेकरांची सुटका व्हावी याकरता आमदार म्हणून निवडून आल्या आल्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं गेलं की शनिवारवाडा ते स्वारगेट हा शिवाजी रस्ता व सारसबाग ते शनिवारवाडा हा बाजीराव रस्ता हे दोन्ही रस्ते अंडरग्राऊंड करावेत. त्याकरता मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करावी म्हणून असा ऑर्डर दिल्या आणि त्या अनुषंगाने आज सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले व सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत आज विधान भवन येथे त्यांच्या दालनामध्ये बैठक झाली. अतिशय सकारात्मक बैठक झाली आणि त्याच्यातनं आज ताबडतोब DPR करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी अपर सचिव बांधकाम खात्याचे यांना दिले आणि त्यांनी तात्काळ DPR करण्याचा आदेश लगेच अंमलबजावणी करतो अशा पद्धतीने बैठकीत निर्णय झाला. त्यामुळे ह्याचा DPR होऊन लवकरात लवकर हा विषय मार्गी लागेल असा मला विश्वास आहे.
नक्कीच एकंदरीत पाहिजे पुणे म्हटलं तर त्या गणपतीच्या मिरवणुका आल्या, मात्र या मिरवणुकींमध्ये अडथळा ठरतो ही वाहतूक कोंडी. आता या सगळ्या DPR मंजूर झाल्यानंतर या कुठेतरी हे अडथळे बाजूला होऊन सुरळीतपणे या सगळ्या मिरवणुका निघतील.
अतिशय सुसह्य पद्धतीने हा विषय होईल. त्या काळात सुद्धा होणारी जी प्रचंड गर्दी आहे त्या गर्दीला सुद्धा कुठेतरी मार्ग मिळेल. जी वाहतूक असते ती वाहतूक अंडरग्राऊंडमधनं पास ऑन होईल. ज्या लोकांना त्या ठिकाणी आपल्याला वॉकवे हा जो आता करणं आवश्यक आहे तर ज्यावेळेस सिजनेबल दिवस असतील, गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, त्यावेळेस तो संपूर्ण परिसर हा वॉकवे करता येईल. कारण अंडरपास झाल्यानंतर सगळी वाहनं खालनं पास होतील आणि सर्व पुणेकरांना आणि ज्यांना वाहतूक करायची आणि ज्यांना खरेदी करायची, ज्यांना ह्या उत्सवाचा आनंद घ्यायचा, ह्या सर्वांना त्याच्यातनं दिलासा मिळेल.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर पुण्याची वाहतूक कोंडी दूर करण्याच्या दृष्टीने हा जो DPR मंजूर झालेला आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, या सणांच्या वेळेत जी काही रस्त्यावरती गर्दी होते ही गर्दी किंवा वाहतूक कोंडी ही कमी करण्यास हे भुयारी रस्ते मदत करणार असल्याचं आमदार हेमंत रासने यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.